नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललो आहोत श्री क्षेत्र सरला बेट. पवित्र गोदावरी नदीच्या कुशीत वसलेले हे बेट अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात आहे. चला तर मग जाऊया थेट सरला बेटावर. आपण आता गोदावरी नदीच्या पुलावरून चाललेलो आहे आणि हे बघा, ही आहे गोदावरी नदी. या नदीच्या पलीकडे ना औरंगाबाद जिल्हा आहे आणि वैजापूर तालुक्यातील वांजरगाव हे गाव आहे पलीकडे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत योगीराज सद्गुरू श्री गंगागिरी महाराज समाधी मंदिर परिसराजवळ. चला तर मग पाहूया संपूर्ण मंदिर परिसर. मंदिराच्या दोन्ही बाजूला तुम्हाला सुंदर अशा गजराजाच्या मूर्ती पाहायला मिळतील. अतिशय स्वच्छ व सुंदर असा हा परिसर आहे. या ठिकाणी इतका सुंदर पक्ष्यांचा आवाज येतोय ना. आता आपण आलो आहोत समाधी मंदिराच्या आतमध्ये. श्री सद्गुरू गंगागिरी महाराज यांनी सर्वप्रथम सद्गुरू श्री साईबाबा यांना आपल्या दिव्य अंतर्मनाने ओळखलं आणि मग शिर्डीच्या समस्त लोकांना त्यांचं देवत्व समजावून सांगितलं. याचा श्री साई सच्चरित्र ग्रंथामधील अध्याय क्रमांक पाच मध्ये याचा स्पष्ट उल्लेख आलेला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे आहे समाधी मंदिर आणि समाधी मंदिराच्या समोरच विठ्ठल रखुमाईची सुंदर अशी मूर्ती आहे. समाधी मंदिराच्या बाजूला गणपतीचं मंदिर आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे आहे गणपतीचं मंदिर. अतिशय स्वच्छ व सुंदर असा हा परिसर आहे. आता हे आहे महादेवाचं मंदिर, तुम्ही पाहू शकता. चला तर मग आता महादेवाचं दर्शन घेऊया. या ठिकाणी आहे श्रीरामांचं मंदिर. जय श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाई व जय हनुमान.
हा आहे मंदिराच्या आतमधला संपूर्ण परिसर. अतिशय स्वच्छ व सुंदर असा हा परिसर आहे. तर आता आपण आलो आहोत बाहेर. तर हे आहे गुरुभवन आणि आता आपण चाललो आहोत आताचे मठाधिपती महंत श्री रामगिरी महाराज यांच्या दर्शनासाठी. सद्गुरू श्री गंगागिरी महाराज यांनी अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात केलेली होती. श्री सद्गुरू गंगागिरी महाराजांनंतर श्री हरिगिरी महाराज, श्री नाथगिरी महाराज, श्री सोमेश्वरगिरी महाराज, श्री नारायणगिरी महाराज आणि आताचे सहावे मठाधिपती महंत श्री सद्गुरू रामगिरी महाराज. सुमारे एकशे शहात्तर वर्ष अखंडपणे हा हरिनाम सप्ताह सुरू आहे आणि यापुढेही राहील. महाराजांचं दर्शन घेऊन आता आपण आलो आहोत बाहेर. आणि आता आपण चाललो आहोत दत्त मंदिरामध्ये. हे आहे दत्त मंदिर. दत्त मंदिरापासून मंदिराचा व्ह्यू बघा किती छान दिसतोय.
चटकी बसताय मला.
या ठिकाणी साईबाबांची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे. या ठिकाणी छोटे छोटे मंदिरांचं काम चालू आहे, ते अजून पूर्ण झालेलं दिसत नाहीये. आता आपण चाललो आहोत हनुमान मंदिराकडे.
हे आहे हनुमान मंदिर. मंदिराच्या भिंतीला खेटूनच गोदावरी नदी आहे, पाहू शकता तुम्ही. आता सध्या नदीला पाणी नाहीये. हा नदीवरील पूल बघा. या ठिकाणी असं मस्त प्रसन्न वातावरण आहे ना, खूप छान वाटतंय. झाडे झुडपे सगळीकडे असं हिरवं हिरवंगार आहे. स्वच्छ व सुंदर असं वातावरण आहे इथं. खूप प्रसन्न वाटतंय. तुम्ही सुद्धा या ठिकाणाला एकदा तरी नक्की भेट द्या. आता आपण चाललो आहोत शनी मंदिराकडे. संपूर्ण मंदिर परिसर फिरून झाल्यानंतर आपण चाललो आहोत महाप्रसाद घेण्यासाठी. या ठिकाणी महाप्रसाद म्हणून आमटी, भात, आंब्याचा रस, भजे, कुरडई असा हा महाप्रसाद होता. आम्ही जेवण केल्यानंतर स्वतःचे ताटे स्वतःच्या हाताने धुवून लगेच तिथे एका ठिकाणी ठेवून दिले. समोर हे गुरुकुल दिसतंय. या ठिकाणी शेकडो विद्यार्थी आध्यात्मिक व शालेय शिक्षण घेतात व त्याचा सर्व खर्च श्री रामगिरी महाराज करतात. या ठिकाणी महायज्ञ होतात.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते.
आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.